एका माणसाने देवची किती मतं? दोन. किती देवची?
किशोर मत.
गेले 10-12 दिवस फॉर्म भरल्याच्या पूर्वीपासून आणि फॉर्म भरल्यानंतर सुद्धा मुणगे पंचायत समिती हा कुणकेश्वर मतदारसंघाचा एक भाग आहे. हा भाग बघितला तर मला असं वाटलं होतं की भाग खूप डेव्हलप असेल, पण वास्तव रिअल फॅक्ट वेगळी आहे. अनेक प्रश्न इथे आवासून उभे आहेत. आज आम्ही ज्या मुणग्यात उभे आहोत त्या मुणग्याची रचना बघितली तर प्रत्येक वाडीत खाली जायचं नाही, परत वरती यायचं. अनेक प्रश्न असे आहेत की ते मला वाटतं आता मला प्रश्न पडला आहे की 5 वर्ष ते आपण प्रश्न सोडू शकू की नाही. मात्र एक नक्की सदा ओगले हा कामाला चिकटणारा माणूस आहे, कामाला घाबरणारा माणूस नाही. हा ह्याच्यामधला फरक आहे. मला वाटतं ह्या इलेक्शनमध्ये लोकांनी आमचं जे निवडणूक चिन्ह आहे कमळ, पारकर साहेबांचं आणि माझं, हे आपणच म्हटले की आम्ही उभे आहोत, अशा प्रकारे ते लोकच काम करतात आमचं. त्यांना खात्री आहे की सदा ओगले निश्चितपणे काम करू शकतो. 7व्या टर्ममध्ये मी आता परत खाली आलो आहे की पहिलीतनं दुसरीत, दुसरीतनं पहिलीत. तर ह्याच्या मागचं एकच कारण आहे की देवगड तालुक्यामध्ये आप्पासाहेब गोगटेंनी त्या काळात जो रस्त्यांचा पाया घातला आहे प्रत्येक वाडीवर, ते रस्ते आता पक्के करणं, मग ग्रामसडक असेल, PMGSY असेल, RND असेल, ह्या कुठल्या तरी योजनेतनं प्रत्येक रस्ता जास्तीत जास्त 5 वर्षात प्रत्येक वाडीपर्यंत जाण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे. मला वाटतं लोकांनी आमच्यावर विश्वास दाखवला आहे की सदा ओगले काम करू शकतात, सदा ओगले कामाचा माणूस आहे. कारण राजकारण आमचा धंदा नाही, आमचं 10% राजकारण, 90% समाजकारण हा आमचा अनुभव आहे. तरीसुद्धा मला हे आव्हान स्वीकारलं आहे आणि मला उमेदवारी देताना रवींद्र चव्हाण आहेत आमचे प्रदेशाध्यक्ष आणि आमचे नेते नारायण राणेसाहेब ह्या दोघांनी आग्रह केल्यामुळे ह्याला मला उमेदवारी द्यावी लागली आहे, घ्यावी लागली आहे. त्यांनी दिली आहे. लोकांना तिकीटं मागायला लागतात, मला तिकीट आणून दिलं आहे. मला वाटतं पंचायत समितीमध्ये 5 वर्षामध्ये ह्या भागाचे प्रश्न जे आहेत ते निश्चितपणे सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न हा आम्ही करीन आणि मला खात्री आहे की ती भगवती बसली आहे, आमच्या सगळ्या प्रयत्नांना यश देईल आणि ह्या मुणग्याचे अनेक प्रश्न सोडवण्याचं भाग्य मला या रूपात मिळालं आहे असं मी मानतो. आणि निवडणूक आव्हान वगैरे काय नाही, विरोधक जे आमच्या समोरचे आहेत ते आता फक्त आपल्याला मतं किती मिळत आहेत एवढंच ते विचार करतायत. त्यांनी आपला पराभव मान्य केलेला आहे, लक्षात घ्या. ह्याचं कारण एकच आहे की किंजवडा जिल्हा परिषद जो आम्ही डेव्हलप केला आहे गेल्या 35 वर्षात, तोही या लोकांनी बघितला आहे, तिथल्या कार्यकर्त्यांनी बघितला आहे. आणि तसंच चॅलेंज ह्या मतदारसंघात मला मिळालेलं आहे आणि ते चॅलेंज मी स्वीकारलेलं आहे. आम्ही कामं प्रामाणिक करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि कामं 5 वर्षात निश्चित पुरे होतील हा मला विश्वास आहे.
या निवडणूक
परवाच मला वाटतं आमचे पालकमंत्री महोदय नितेश राणेसाहेब यांनी ते एक मिटिंग घेतली. ते मला मी सुद्धा कणकवलीमधला माणूस आहे आणि देवगडचे लोक मला उमेदवार देत आहेत, उमेदवारी दिले, मला मते दिलेत. आमचा देवगड तालुका हाच आमचा स्थानिकांचा तालुका आहे. मुणगे का आमचा परकी नव्हे. पक्षाचं संघटन करताना सुद्धा गेले 35 वर्ष आप्पासाहेब गोगटे आमदार असल्यापासून या भागात आम्ही काम करतोय. मला वाटतं 92 साली भारतीय जनता पक्षाचा पुरा सफा झाला होता देवगड तालुक्यात, पण मुणगे पंचायत समितीमधली सीट स्वाती गोरे यांना आम्ही निवडून काढलो होतो. ज्या 2 सीट आल्या त्यापैकी एक स्वाती गोरे ह्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार होत्या. त्यावेळी सेनेने सुद्धा आमच्या विरुद्ध पक्ष उमेदवार उभा केलेला होता. त्या स्थानिक बाहेरचा हा काही विषय इथे नाही, लोकांनी ठरवलं आहे आता जो भाजपचा उमेदवार आहे तो स्थानिक उमेदवार आहे, तेव्हा आम्हाला लोकांनी स्वीकारलं आहे आणि लोकांनीच आमचं इलेक्शन हातात घेतलं आहे. हा विरोधकांकडनं, काही विरोधकांकडनं हा मुद्दा रिपीट केला जातोय, पण लोकांनी त्याच्यावर आता विश्वास ठेवलेला नाही. एकच आहे की जो विकास करेल तो आमचा उमेदवार, हेच लोकांनी आता म्हटलेलं आहे. त्याच्यावर बोलणार नाही, लक्षात घ्या, प्रत्येकाची कुवत हा विषय वेगळा असतो. चिंचवडे जिल्हा परिषद सुद्धा आम्ही अख्ख्या जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी 3 सीट लढत होती आणि गेले 35 वर्ष आम्ही त्या सीट जिंकल्या होत्या. विरोधी पक्षात राहून सुद्धा काम करता येतं, त्याला पक्ष लागत नाही. काम करण्याची इच्छाशक्ती किती आहे, अधिकाऱ्यांबरोबर संबंध कसे आहेत, आणखीन वेगवेगळ्या पक्षातल्या लोकांची मैत्री कशी आहे, ह्याच्यावर तुमची कामं होत असतात. आमचा पालकमंत्री आज जरी आमचे राणेसाहेब असले, ह्याच्यापूर्वी अनेक पालकमंत्री होते, रवींद्र चव्हाण होते, उदय सामंत होते, ह्या प्रत्येकाने सुद्धा इथे आमची कामं केली आहेत. कामं करायची तुम्हाला धमक असेल, कामं करायची प्रामाणिक इच्छा असेल तर निश्चितपणे कामं होतात. कामं आपोआप मंजूर होत नाही, त्याच्यासाठी तपासणी लागते, पाठपुरावा लागतो. नुसती पत्र देऊन कामं मंजूर होत नाहीत. लोक एकदा फसतात, वारंवार फसत नाही. मला वाटतं जो काय बॅकलॉग आहे ह्या मतदारसंघात विकासाचा, तो 100% आम्ही भरून काढू असा मला विश्वास आहे.
चाललो होतो आपण, पण इथे मात्र साधं 2Gचं पण नेटवर्क कुठलंच मिळत नाही या वाडीत.
आता हे जे प्रश्न आहेत ते आमचे सन्माननीय नेते नारायण राणे साहेब आज खासदार आहेत, पूर्वी राज्याचे मुख्यमंत्री होते, केंद्रीय मंत्री होते. जे प्रश्न आम्हाला जमतील ते आम्ही सोडू, पण जे आम्हाला जमणार नाही, आमच्या कार्यक्षेत्रात बसणार नाही, ते सुद्धा प्रश्न सोडवण्याचा प्रत्येक व्यासपीठावर प्रयत्न करणार आहोत. आणि मला वाटतं असेच प्रश्न आमच्याही मतदारसंघात होते, आम्ही सोडवलेत. ह्या मतदारसंघात काही कारणाने ते प्रश्न राहिले असतील, पण या सगळ्या सत्तेचा उपयोग करून दिल्ली टू देवगड आम्ही हे प्रश्न नक्कीपणे सोडवणार आहोत. लोकांच्या मागण्या रास्त आहेत. 70 वर्षामध्ये पाणी असेल, रस्ते असतील, मोबाईलचं नेटवर्क असेल, ह्या सगळ्या गरजा राज्यकर्त्यांनी भागवलेल्या नाहीत. आम्हाला त्याची खंत आहे, पण हे खंत दूर करायची असेल तर 5 वर्षात मला इथे काम करायला निश्चितपणे लागणार आहे. आणि पुढच्या इलेक्शनमध्ये ज्याप्रमाणे माझ्या मतदारसंघात दोन्ही बिनविरोध झाल्या, तीच पद्धत ह्याही मतदारसंघात आम्ही दाखवून देऊ, एवढा मला विश्वास आहे. गुरु शिष्य वगैरे काय नाही हो, ह्या सगळी बकवासगिरी आहे. शिष्य वगैरे काय नाही. ज्या लोकांना आम्ही अगदी 24 तास मदत करत होतो, त्यांच्या घरच्या अनेक वाईट प्रसंगामध्ये सदा ओगलेसारखा माणूस खंबीर उभा होता. शेवटी नियतीला काय मनात लिहिलं आहे की माझं एक मला असं वाटतं की माझ्यासमोर जे जे गेले 7 टर्मला उभे राहिले ते पुढच्या इलेक्शनमध्ये दिसले सुद्धा नाही आणि उभे राहिले नाही, ते परत आमच्यातनं प्रचार करायला लागले. तर शिष्य वगैरे काय नाही, निवडणूक ती निवडणूकच, इथे कोणाचे मित्रत्व वगैरे काय नाही.
मतदार.
मतदारांनाही विश्वास आहे की सदा ओगलेसारखा माणूस काम करू शकतो, निश्चितपणे आम्हाला फसवणार नाही आणि त्या विश्वासावरच ते आम्हाला आपण मत देणार आहेत. मला वाटतं समोरच्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त करायची तयारी ह्या सगळ्या पंचायत समितीच्या भागातले आपले कार्यकर्ते आहेत, शिवसेना असेल, भाजप असेल, RPI असेल, राष्ट्रवादी असेल, हे ठरवलं आहे. ते एकच आहे, त्याला काम पाहिजे. ह्या भागातल्या लोकांचा पक्ष काम हा पक्ष आहे, इथे पक्ष बघितला जात नाही. अनेक काँग्रेसची मतं, अनेक उबाठाची मतं हे आम्हाला फोन करून सांगतायत, यावेळी पक्ष बघणार नाही, आम्ही माणूस बघणार आणि आम्हाला त्याचा विश्वास आहे.